बघा, एका किल्ल्यामध्ये 1000 सैनिकांसाठी एका महिन्याचे अन्न होते. 10 दिवसानंतर 1000 अतिरिक्त सैन्य किल्ल्यामध्ये आले, तर उरलेल्या अन्नातून किती दिवस सैनिकांना काम चालवता येईल? लष्कर अन्नसाठा घटकावर आधारित प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. हा प्रश्न सोडवत असताना किल्ल्यावर उपलब्ध असलेला अन्न, इथं शब्द लिहितो, किल्ल्यावर उपलब्ध असलेलं अन्न किती आहे बाबा? त्याचं वर्णन, किल्ल्यामध्ये 1000 सैनिकासाठी एका महिन्याचे अन्न. मग सैनिकांची संख्या इथं 1000. एका महिन्याचे अन्न साधारणतः एका महिन्यामध्ये 30 दिवस असतात. काही काही महिने 31 दिवसाचे आहेत, परंतु ॲव्हरेजमध्ये महिन्याचे दिवस 30 घ्यावे लागतात. बरं, चला पुढं सर. मग हा जेव्हा आम्ही गुणाकार करू तेव्हा 30 1 30 आणि त्यावर 3 0, म्हणजे एवढं अन्न उपलब्ध आहे डब्याच्या स्वरूपात, 30,000 डबे. पुढं गणितानं सांगितलेल्या बाबी अशा की 10 दिवसानंतर 1000 अतिरिक्त सैन्य किल्ल्यामध्ये आलं येऊ द्या, मात्र 10 दिवस अतिरिक्त सैन्य येईपर्यंत या मूळच्या 1000 सैनिकांनी काही अन्न सपा केलं, म्हणजे संपवलं. 10 दिवसात मूळ सैनिकांनी म्हणजे 1000 सैनिकांनी संपवलेलं अन्न किती बाबा? संपवलेलं अन्न किती? त्याचा शोध कसा घ्यायचा? मूळ सैनिक आहे 1000, 10 दिवसात किती अन्न संपवलं हो? तर हा गुणाकार 10 1 10, त्यावर 3 0, 10,000 डब्बे अन्न संपवलं. 10,000 डब्बे अन्न संपवलं मूळ सैनिकांना, म्हणजे 1000 सैनिकांना. मग आता अन्न उरलं किती हा प्रश्न मनाशी केला पाहिजे. आता अन्न उरलं इथं घ्या सर, आता इथंच घ्या. आता अन्न उरलं किती बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. त्यासाठी एकूण अन्न 30,000 डब्बे पैकी 10,000 डब्बे अन्न 10 दिवसात मूळ सैनिकांनी संपवलं, ही वजाबाकी म्हणजे 20,000 डब्बे अन्न उरलेलं आहे. आता प्रश्न विचारला की 10 दिवसानंतर 1000 अतिरिक्त सैन्य किल्ल्यामध्ये आलं तर उरलेल्या अन्नातून किती दिवस सैनिकांना काम भागवता येईल, चालवता येईल? उरलेलं अन्न 20,000 डब्बे आणि भागीला मूळ सैनिक 1000, परत हे 10 दिवसानंतर आलेलं सैनिक 1000 म्हणजे 20,000 आणि भागीला ही छेदस्थानी बेरीज 2000, 1 2 3 0 1 2 3 0 घालवा म्हणजे 20 भागीला 2 हा जेव्हा भागाकार करू आम्ही तेव्हा त्याचं उत्तर प्राप्त होते 10 दिवस. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांना उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके, लष्कर अन्न साठा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.